नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की याच पद्धतीने MPSC आणि COMBINE 2024ला पोस्ट निघू शकेल. ठीक आहे, तर ती कुठली मेथड आहे किंवा कुठल्या पद्धतीनं तुम्ही MPSC आणि COMBINE 2024ला पोस्ट काढू शकता, तर ती एकच मेथड आहे आणि याच पद्धतीने तुम्ही MPSC आणि COMBINE 2024ला पोस्ट जे आहे ते काढू शकता. एक म्हणजे दिवसाच्या योग्य नियोजनाशिवाय तुम्ही MPSC मधून पोस्ट तुम्हाला मिळणार नाही. भले तुमची खूप इच्छा असेल की मला एखादी MPSC मधून पोस्ट पाहिजे किंवा मला COMBINE मधून एखादी पोस्ट पाहिजे, तर त्यासाठी दिवसाचं योग्य नियोजन करून तुम्हाला तो अभ्यास त्या त्या दिवसामध्ये पूर्ण हा करावाच लागेल. त्याला कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही. नुसता विचार करून तुम्हाला पोस्ट मिळणार आहे का, तर निश्चितपणे तुम्हाला पोस्ट मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला दिवसाचं योग्य नियोजन करावं लागेल. तर त्यासाठी आधी तुम्हाला जसं आपली स्टडी टार्गेट सुरू असतात की आपल्याला आपण मंथली आपण टार्गेट जे आहे ते आपण ठरवून घेतो की या महिन्यामध्ये आपल्याला हे चॅप्टर क्लिअर करायचे आहेत. प्लस चॅप्टर ठरवल्यानंतर आपल्याला त्यातले मुद्दे क्लिअर करायचे असतात की प्रत्येक दिवसाला आपल्याला त्यामधून काय वाचायचं आहे, हे आधी आपलं टार्गेट सेट असतं आणि तशा प्रकारे आपले स्टडी टार्गेट जे असतं ते चालू असतात. तर तसं नियोजन बनवल्याशिवाय तुम्हाला MPSC मधून कुठलीही पोस्ट मिळणार नाही. ते नियोजन फक्त बनवून उपयोग नाही, तर ते नियोजन त्या त्या दिवशी तुम्हाला पूर्ण करावं लागेल. तर आणि तरच MPSC आणि COMBINE 2024ला तुम्हाला पोस्ट जे आहे ते मिळू शकेल. अजून तुमच्यापैकी बरेच जण अजून रिलॅक्समध्ये असतील कारण एक्झाम लांब आहे असं तुम्हाला वाटतंय, पण जसा जसा आता हा महिना जसा जाईल तसा तसा तुम्हाला प्रेशर यायला सुरुवात होणार आहे. तर त्याच्यामुळं आत्तापासूनच लवकरात लवकर तुमचे डोळे जर झाकले असेल डोळे उघडा आणि लवकरात लवकर तुमचं नियोजन असेल हे दिवसभराचं नियोजन बनवा आणि ते पूर्ण करण्यासाठी स्वतःला 100% झोकून द्या. तर आणि तरच MPSC 2024 किंवा COMBINE 2024 मधून तुम्हाला पोस्ट जी आहे ती मिळणार आहे. ठीक आहे, तर राज्यसेवा आणि COMBINE 2024 जर पास करायचे असेल तर दिवसाचं योग्य नियोजन तुम्हाला जे आहे ते बनवावं लागेल. यासाठी किती विषय, किती चॅप्टर, किती वेळ, कुठली पुस्तकं वाचायची आहेत, कोणत्या प्रश्नपत्रिका आपल्याला ज्या आहेत ते सोडवायच्या आहेत, या सगळ्यांचा सारासार विचार जो आहे हा तुम्हाला करावा लागेल. ठीक आहे, किती विषय आपल्याला आहेत, किती चॅप्टर आपल्याला एका महिन्यामध्ये करायचे आहेत, मग एका महिन्यामध्ये करायचे असेल तर दिवसाला कोणता चॅप्टर घ्यायचा आहे, किती वेळ कोणती पुस्तकं जी आहेत ते तुम्हाला रीड करायचे आहेत, किती वेळ अभ्यास करायचा आहे, प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या कोणत्या चॅप्टरच्या प्रश्नपत्रिका आपल्याला ज्या आहेत त्या सोडवायच्या आहेत, ह्या सगळ्यांचा शांत डोक्याने एकदा बसून तुम्ही विचार करा. तुम्हाला रियालिटी जी आहे ही तुमच्या लक्षामध्ये येईल आणि तुमचे डोळे उघडतील, लक्षात घ्या. कारण सिलेबस बघितला तर खूप वास्ट सिलेबस आहे तो, तुम्हाला एखाद्या ठिकाणी एका क्लिअर 4 ते 5 महिने अजून तुमच्याकडे अवधी आहे, तर याचा पुरेपूर तुम्ही वापर करून घ्यायला पाहिजे. हे जर पुढचे 2 ते 3 महिने जर तुम्ही सोडले ना तर तुम्हाला फार मोठं तुम्ही संकटामध्ये सापडणार आहात. तर त्याच्यामुळे तसं करायचं नसेल तर तुम्हाला एक शांत डोक्याने विचार करा, किती विषय आपल्याला आहेत, किती चॅप्टर्स आहेत, कोणते महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत, कुठल्या विषयाला किती वेळ द्यायचा आहे, कोणते चॅप्टर्स आपल्या, कुठली पुस्तकं आपल्याला वाचायची आहेत, कुठल्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत, ह्या सगळ्यांचा कुठेतरी शांत डोक्याने एकदा विचार करा शांत डोक्याने. आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून पुस्तकं वाचून नोट्स बनवणार नाही तोपर्यंत तुम्हाला पोस्ट ही मिळणार नाही. मग तुम्ही ऑनलाईन क्लास कुणाचाही जॉईन करा किंवा ऑफलाईन क्लास कोणाचाही जॉईन करा, पण जोपर्यंत तुम्ही स्वतःहून पुस्तक वाचत नाही, तुम्ही नोट्स बनवणार नाही, तोपर्यंत तुम्हाला पोस्ट MPSC मधून मिळणार नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी क्लास लावलेले आहे त्यांनी स्वतः नंतर सेल्फ स्टडी करूनच पोस्ट काढलेले आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सेल्फ स्टडी MPSC मध्ये खूप महत्त्वाचा आहे, कारण जोपर्यंत तुम्ही पुस्तक वाचत नाही तोपर्यंत तुम्हाला पोस्ट जी आहे ही मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुठलाही ऑनलाईन क्लास करा किंवा ऑफलाईन क्लास करा, हे सर्वस्वी शेवटी तुमच्यावरती डिपेंड आहे. जर तुम्हाला काही गोष्टी समजतच नसतील तर त्यावेळी तुम्ही क्लास जॉईन करा, पण आत्ताची वेळ ही फक्त उजळणी, पुस्तकं, प्रश्नपत्रिका सोडवणे याचीच आहे, लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे जोपर्यंत तुम्ही स्वतःहून सेल्फ स्टडी अभ्यास करणार नाही तोपर्यंत तुम्हाला पोस्ट जी आहे ती मिळणार नाही. MPSCच्या सर्व प्रश्नपत्रिका चॅप्टरनुसार जे आहे ते सोडवल्याच पाहिजेत. ठीक आहे, एखादं पुस्तक मार्केटमधून घ्या, कंपायलेशन केलेलं चॅप्टर वाईज आजपर्यंत आयोगाच्या झालेल्या, आणि ते विश्लेषणाशी सोडवा, नुसतं प्रश्न त्याचं उत्तर वाचू नका. तर तो चॅप्टरवरती त्या कुठल्या मुद्द्यावरती प्रश्न विचारलेला आहे आयोगानं, तर तो कम्प्लिटली मुद्दाच त्या त्या ठिकाणी तुम्हाला जो आहे तो क्लिअर आउट करावा लागेल, तर आणि तरच तो चॅप्टर तुमचा परफेक्टली जो आहे तो होऊन जाणार आहे. तर लहान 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 मुद्दे क्लिअर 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 करत चला, 100% तुमचा अभ्यासक्रम हा पूर्ण होईल. आणि मेन म्हणजे कुठलंही दडपण न घेता व्यवस्थित शांत डोक्याने तो मुद्दा वाचायचा, प्रश्नपत्रिकामधला मुद्दा वाचा, तो चॅप्टरमध्ये जाऊन तो कम्प्लिटली मुद्दाच तिथे क्लिअर करून घ्या. समजा एखादा प्रश्न सुरेश तेंडुलकर समितीवरती इकॉनॉमिक्समध्ये पडलेला आहे, तर तो सुरेश तेंडुलकर समिती कम्प्लिटली वाचून घ्यायची तिथं, म्हणजे तो पॉईंटच तिथे क्लिअर करून टाकायचा. अजून काही त्याच्यावरती प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत का, अजून काही शक्यता आहेत का, याचा तुम्ही सारासार विचार जो आहे हा तुम्हाला करायचा आहे, तर आणि तरच तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो क्लिअर आउट होऊ शकेल, लक्षात घ्या. त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ताची तुम्हाला रोज प्रॅक्टिस जी आहे ती करायची आहे. गणित आणि बुद्धिमत्ताला तुम्ही अल्टरनेटिव्हला कुठेही टाकू शकणार नाही. भले तुम्हाला राज्यसेवा करायची असेल, राज्यसेवेच्या CSAT मध्ये गणित आणि बुद्धिमत्ता असतं, तर तिथे सुद्धा तुमचा चांगला स्कोर व्हायला पाहिजे, कारण CSAT हा क्वालिफाईंग पेपर आहे. ओके, आणि तुम्ही जर भ्रमाच्या ह्याच्यामध्ये असाल की मी असंच जाऊन CSAT qualify करतो, तर तसं ते होत नाही, लक्षात घ्या. यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस ही गणित आणि बुद्धिमत्ताची करावीच लागणार आहे कसल्याही परिस्थितीमध्ये. आणि कंबाईन तर गणित आणि बुद्धिमत्ताला इतकं वेटेज आता आयोगाने वाढवून ठेवलेलं आहे. प्रिलिमला जवळपास 20 प्रश्न विचारतात गणित आणि बुद्धिमत्ताचे, आणि मेन्सला पण जवळपास 20 म्हणजे 22 ते 25 सुद्धा येऊ शकतात. आता यावेळी 22 प्रश्न आले होते, कदाचित पुढच्या मेन्सला 25 पण येऊ शकतात. तर इतकं वेटेज आहे त्याला गणित आणि बुद्धिमत्ताला. त्याच्यामुळे याच्याशिवाय तरी तुमची अवघड आहे, म्हणजे प्री निघणं किंवा मेन्स निघणं, काहीतरी 55% तरी ॲटलीस्ट तुमचा स्कोर यासाठी व्हायला पाहिजे. पण त्यासाठीच तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताची प्रॅक्टिस आहे ती कंटिन्युअसली रोजच्या रोज ही करावी लागणार आहे. सतत उजळणी करा, जे तुम्ही वाचताय सारखं सारखं सतत उजळणी करा. एकदा पॉईंट वाचून नाही समजला दुसऱ्या वेळा वाचा, दुसऱ्या वेळा नाही समजला तर तिसऱ्या वेळा वाचा, तिसऱ्या वेळा नाही समजला चौथ्या वेळा वाचा, चौथ्या वेळी तर तुम्हाला 100% तो समजतो म्हणजे समजतो. समजत नाही म्हणून तो स्किप करू नका, ठीक आहे. ऑप्शनला काही गोष्टी टाकायचा प्रयत्न करू नका.
जे आपल्याला सिलेबस एकदा बघून घ्या, कुठल्या चॅप्टरवरती कुठले प्रश्न विचारलेले आहेत ते जर चॅप्टर तुम्ही यातले चांगले करणं हे फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे स्किप काही करू नका. तर तसंच त्याची जर उजळणी केली, एकदा पॉईंट वाचल्यानंतर तुम्हाला बरोबर कळतं की ह्यातलं काय महत्त्वाचं आहे, तेवढंच फक्त त्या नोट्स बनवायच्या आणि त्या तुमच्या संग्रही तुम्हाला ठेवायच्या आणि सारखी त्याचीच उजळणी जी आहे ते करायची आहे. दुसरं म्हणजे रिडिंग स्पीड तुम्हाला आता वाढवावं लागेल. ओके, रिडिंग स्पीड शक्यतो सारखं वाढवा. जितक्या स्पीडमध्ये वाचाल तितक्या गोष्टी तुमच्या लक्षामध्ये जास्त राहू शकतात. एक दोन वेळा एकदा रिडिंग स्पीड करा, दुसऱ्यांदा करा, तिसऱ्यांदा करा, पण एक एक मुद्दा चांगल्या पद्धतीने डोक्यामध्ये समजून घ्या. त्याचा जो सारांश आहे हा तुमच्या नोट स्वरूपामध्ये तुमच्याकडे रेडी असला पाहिजे. नंतर सारखं पुस्तक हातामध्ये घेण्याची काही गरज भासणार नाही. आणि एक अशी मेथड असते की एकदा वाचून तुम्ही त्याच्या नोट्स बनवा. दुसरी मेथड अशी आहे की जर तुम्हाला नोट्स बनवायला तुम्हाला वाटतं की वेळ जातोय तर पुस्तकामध्येच अंडरलाईन करा व्यवस्थितपणे, ठीक आहे. आणि तिथेच एखादी व्हॅल्युएशनसाठी स्पेस असते, तिथेच तुम्हाला व्हॅल्युएशन जे आहे ते करायचे आहे. ओके, तर ही सुद्धा मेथड तुम्ही वापरू शकता. आणि सातवी गोष्ट म्हणजे विचारापेक्षा कृतीला जास्त महत्त्व द्या, ठीक आहे. नुसता विचार करत बसू नका मला पोस्ट मिळणारच आहे का, तुमच्यामध्ये किती गट्स असू देत, तुमच्यामध्ये किती कॅपॅसिटी असू दे, पण जोपर्यंत तुम्ही अभ्यास करणार नाही तोपर्यंत पोस्ट तुम्हाला मिळणार नाही. नुसता विचार करून कोणालाही पोस्ट मिळालेली नाही. त्याच्यामुळे कृतीला भर द्या, म्हणजे कृतीला महत्त्व द्या म्हणजे काय, अभ्यासाला महत्त्व द्या, नियोजन कसं करायचं याच्या महत्त्व द्या, नियोजन पूर्ण करण्याचं इम्प्लिमेंटेशन एक्झिक्यूट सुद्धा व्हायला पाहिजे. याला तुम्ही सगळ्यांनी जे महत्त्व जे आहे ते इथून पुढे दिलं पाहिजे. तर आणि तरच तुम्हाला MPSC मधून किंवा COMBINE मधून एखादी तरी पोस्ट जी आहे 100% जी आहे ती मिळू शकेल. पण या गोष्टी तुम्ही तंतोतंत फॉलो करणं फार गरजेचं आहे. आणि वरील या सर्व बाबींसाठी दिवसाचं अभ्यासाचं नियोजन असणं तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. तर त्यासाठीच आपण मेंटॉरशिप बॅच जी आहे ते आपण सुरू केलेली आहे. बऱ्याच जणांना याच्याबद्दल माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती सुद्धा नसेल. तर ज्यांना माहित नाही तर त्यांच्यासाठी एकदा सांगून देतो की मेंटॉरशिप आपली बॅच असते. तर याच्यामध्ये आपण काय करत राहतो की एक दिवस आधीच तुम्हाला जे आहे ते स्टडी टार्गेट जे आहे ते आपण तुम्हाला सांगत असतो की उद्या तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या विषयातील कुठल्या चॅप्टरमधला कुठला मुद्दा वाचायचा आहे, तुम्हाला स्टडी टार्गेट एक दिवस आधीच देण्यात येतं. प्रत्येक दिवशी तुम्हाला काय वाचायचं आहे हे सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये सांगण्यात येतं. शंका निरसन सत्र सुद्धा आपण घेणार आहे. विविध चर्चासत्र सुद्धा याच्यावरती आयोजित केली जाणार आहेत आणि याची फी फक्त 100 रुपये प्रति महिना आपण इतकी ठेवलेली आहे. तर जर कुणाला याला जॉईन करायचं असेल तर तुम्ही 100% याला जॉईन करून घ्या. तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो व्यवस्थितरित्या संपवलेला जाईल. फक्त स्टडी टार्गेटच्या माध्यमातून अभ्यास जो आहे तो तुमचा व्यवस्थितरित्या क्लिअर केला जाईल. आता सगळी पुस्तकं सुद्धा तुमच्याकडे आहेत, टार्गेट सुद्धा तुम्हाला आपण या मेंटरशिप बॅचमधून तुम्हाला टार्गेट देतोय. आता फक्त तुम्हाला काय करायचं आहे, वाचायचं आहे. जे आपण टार्गेट देतोय ते तुम्हाला वाचायचं आहे. म्हणजे प्रत्येक विषयाचे आपल्याला 2 रेफरन्स पुस्तकं चांगल्या प्रकारे आपल्याला क्लिअर करून घ्यायचे आहेत आणि परीक्षा जी आहे ते आपल्याला पास करून लवकरात लवकर आपली लाईफ सेटल करून घ्यायची आहे. तर त्यासाठी जे कोणी इच्छुक असाल, ज्यांना कोणाला MPSC combine 2024 post हवी असेल त्यांनी आजच या मेंटरशिप बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. याची फीज आहे 100 रुपये प्रति महिना. तर याची फीज तुम्हाला पेड करायची असेल तर हा नंबर आहे 9175004691, हा UPI number आहे.
UPI ID आहे 9175004691 @IKweek आणि व्हॉट्सअप नंबर आहे 9175004691. ठीक आहे, जॉईन केल्यानंतर स्क्रीनशॉट जो आहे तुम्ही या व्हॉट्सअप नंबरला पाठवा, तुम्हाला त्या त्या प्रायव्हेट ग्रुपमध्ये जे आहे मेंटरशिप बॅचच्या तुम्हाला ॲड केलं जाईल. पण कुणीसुद्धा 2024ची संधी जी आहे ही अजिबात कुणीसुद्धा सोडू नका. सांगितलेल्या गोष्टी कुठेतरी शांत डोक्याने ऐका, विचार करा, इम्प्लिमेंट करा, कारण हा आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे. नुसता वेळ देतोय MPSC करतोय म्हणून करू नका, तर त्यामधून रिझल्ट सुद्धा येणं, आउटपुट येणं सुद्धा गरजेचं आहे. तर कुठेतरी एक ह्याला ठेराव जो आहे तो मिळाला पाहिजे, नाहीतर सारखं वारा एकदम पाठीमागे लागलं की कधीही संपणार नाही. त्याच्यामुळे कुठेतरी जागं होऊन लवकरात लवकर तुमच्या अभ्यासाच्या दिवसाच्या अभ्यासाचे नियोजन बनवून ते एक्झिक्यूट करण्याचा सर्वांनी 100% प्रयत्न करा. ज्यांना शक्य असेल त्यांनी आपल्या बॅचला जॉईन करा. जर तुम्ही स्वतःचं नियोजन बनवलं असेल तर तुमच्या पद्धतीने तुमचं नियोजन जे आहे ते चालू दे. फक्त आउटपुट एकच राहिलं पाहिजे की आपल्याला पोस्ट जे आहे MPSC 2024च्या परीक्षेमधून आपल्याला मिळवायची आहे. ठीक आहे, I hope सर्वांना समजलेलं असेल की काय तुम्हाला करायचं आहे. नक्कीच तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.